जय महाराष्ट्र. दक्षिण सोलापूर मौजे कुंभारी येथील माँसाहेब बिडी कामगार गृहनिर्माण संस्थेच्या घरकुल वसाहतीत अतिवृष्टीमुळे अनेक बिडी कामगारांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले, घरं पाण्याखाली गेले, घरात पाणी आले. या संदर्भामध्ये मान्य जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. त्याचबरोबर आज कुंभारी गावचे सरपंच कुमारी निकंबेताई, त्याचबरोबर तलाठी श्री कोळीसाहेब, त्यांचे सहकारी मॅडमना निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनामध्ये आमच्या विडी कामगारांनी सांगितलं, ताबडतोब आमचं पंचनामे करा, आम्हाला आधार द्या, आम्हाला पूर्णपणे आमचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे, म्हणून आपण या बाबतीमध्ये वेळ न घालवता ताबडतोब आमच्या घरकुलला पंचनामे करून त्या पंचनामाच्या माध्यमातून आम्हाला आधार द्या, अशा प्रकारची मागणी आम्ही माननीय सरपंच कुंभारी, त्याचबरोबर तलाठी कुंभारी आणि लिपिक कुंभारी यांना आम्ही दिलेले आहे. या बाबतीमध्ये लवकरात लवकर आम्हाला आधार द्यावा, अन्यथा आम्ही परत एकदा ग्रामपंचायतसमोर आणि तलाठी कार्यालयासमोर आपण त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करू, अशा प्रकारचा इशारा देखील या ठिकाणी देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.